आणि सेमीला सात सात मैदान कडनीच लागली.
कड लय लागते आम्हाला. 14.
बैलगाडी क्षेत्र कुठं पण पोहोचू शकतं.
कुठेही पोचू शकता.
बाहेरच्या देशात पोहोचले, मग आपल्या देशातल्या देशात काय झालं पोहोचायला.
ड्रायव्हरला लय मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे बरं का ह्या क्षेत्रात. जर व्यवस्थित राहिला ना जो ड्रायव्हर, तो म्हणजे कोणी कमवू शकत नाही तेवढा ड्रायव्हर कमवणार ह्या क्षेत्रात.
हा हा हा.
काम्या लाईनचा तो आहे आणि हे तिकोंडी राजा प्लस मोठा सोन्या अशा टाईपमध्ये आता दोन वळू तयार करायचं आहेत आपलं. मुळशीचा हंबीरराव खिलारगावच्या दावणीला मुक्कामी आला होता. पेडगावच्या मैदानात पळणार आहे, आदतच्या मैदानात. आणि हे सगळे नवीन मुलं आहेत, हे ह्या नादात नवीन आहेत एकदम. आणि आकाश एकट्याचा ना हा?
नाही, हा आमचाच म्हणजे पोरांचाच सगळं.
असं काय?
त्यांच्याकडे असतो सांभाळाय.
हा
त्यांच्याच घरी असतो.
हा घ्यायच्या अगोदर फोटो पाठवले होते मला,
हा, तुम्हाला पाठवले होते फोटो.
ह्याच्या अगोदर पण पाठवले होते.
हा, तो एका दुसऱ्या खोंडाचे पाठवले होते.
हा,
ते काय तुम्ही म्हणले नाही बरोबर, मग याचे पाठवले, मग तुम्ही म्हणले हे घ्या.
मग तो कुठं दिसला नाही पळताना, एक नाही, मग तो पळालाच नसेल.
नाही नाही दिसलं तो कोणता. <laughs> काय नसन पळाला.
आणि हे वासरू कोणी म्हणत नव्हतं घ्या,
तुम्ही म्हणले घ्या.
आणि आकाशने घेतलं आणि पळाला. किती गुलाल झाले ह्याचे?
5 झाले, 5 झाले ना, 5 झाले, 5.
5. कुठले कुठले?
13 मैदान. एक पसरणीत झाला, एक बोरमध्ये, अजून
हा,
पंधारे
पंधाऱ्यात झाला.
बोरमध्ये दोन झाले.
बोरमध्ये 2 झाले, पंधाऱ्यात झाला.
आदतचे सगळे आदतचे.
आदाची आदाची. हा, सगळे आदाची.
ओपन मध्ये पळतो का नाही?
नाही पळालंच नाही अजून. 2 मैदानच किती महिने, त्यामुळं ओपन मध्ये नाहीच पळालं.
आता किती बैल आहेत?
तर 3 आहेत.
3 आहेत. कोणते कोणते?
एक बागड आहे, एक जॅकेट आहे, एक हंबीरराव.
हा, ती दोन ह्याच्या आधीचे का?
हा, याच्या आधीची. पहिला बागड आहे, मग जॅकेट घेतला, मग हा घेतला.
हा, मग त्यांचे किती गुलाल?
त्यांचे नाही, तो एक आहे तो जरा आजारी आहे मध्ये, आत्ता आत्ता मुंबईला गेला, तो आहे गुलालात, बिनजोडला पळतो.
हा,
आणि एक आहे जॅकेट म्हणून मोठा बैल, तो गुलालात आहे आता. आदात मध्ये पण राहिलाय, गटबीट काढतो जाईन तिथं.
आता हे वासरू आहे, तुम्ही पोर आहे, हा मग तुम्हाला मागत असणार लोक, मागतात ना?
मागितलं ना, चांगल्या माणसांनी मागितलं.
किंमत नाही सांगितली,
चाली किंमत पण काय, पण त्याची आपण किंमतच नाही केली, त्यामुळे काय बोललो नाही.
पण त्यांनी
चांगल्या किमतीला मागितलं, त्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगल्या माणसाने मागितलं तो पण नाही,
खिल्लारला चांगले दिवस आलेत.
तुमच्यामुळे झाले.
आता प्रत्येकाची अशी खिल्लार पाहिजे अशी म्हणजे भावना आहे लोकांची.
हो, गट नाही काढलं, जाईल तिथं.
जाईल तिथं गटपास.
आणि सेमीला सात सात मैदान कडनीच लागली त्याच्यावरच.
कड लय लागते आम्हाला. 14.
गप.
कड लागली.
कड लागली त्यामुळे चिल्ला.
खेळ नाही पाहिजे.
कडने नाही म्हणतो आता म्हणलं.
काय राहिले हो?
झालं झालं.
झाला.
द्या इकडे बोला.
सांभाळून बरं का, ते मालकाला बी अंगावर येतंय.
<laughs>
तू बोलणार काय जरा कडक लागते म्हणून.
7 मैदान सेमीकडे पडले.
7 सेमी लागोपाठ
7 सेमी लागोपाठ कडेने पडले.
आणि 5 मधनं पडले ते 5 गुलाल.
लागोपाठ कडेने पडले.
असं आहे काय?
मधनं
सेमीमधून लागला असताना 7 पैकी 3-4 तरी गुलाल असते त्यातले.
हा हा, म्हणजे 7 आणि 5 12, त्याच्यातले 7 कडन लागले,
12 मैदान पडलं असं. हा, गुलालात राहिले.
5 पडलं ते गुलाला.
म्हणजे जिथं मधून लागले तिथं गुलाल आहे.
आणि कंटिन्यू सगळ्या मैदानाचा गटपास आहेच.
इकडे झिरो.
एक पी मैदान नाही असं की
हा
हा बरोबर आहे ते.
गटाला मार नाही खाल्लेला.
हा, जाईल तिथं गट पास, आणि मध्ये गाडी लागली की सेमी पास आहे.
गटपास तर फिक्स 100%च. मध्ये लागले की सेमी पास होणार.
0909 काय आहे?
ते आमच्या ग्रुपचं नाव आहे 0909 सरकार मुळशी.
हा,
हे गाडीच त्या नावाने पळते.
ही पोरं लय बारीक व्हायचे ते. हा
तेच करतात सगळं.
है ना? कितवीत आहे ते?
ते सगळी कामाला आहे. ते दोघं कॉलेज शाळेत आहेत आणि ड्रायव्हर गोवी ड्रायव्हर
हा हा, तुमचा गोळी ड्रायव्हर
आदत आहे सगळीच.
तो पण आला त्याने.
आदत आहे. हा
दात पाडला असता मग.
नाही फट पडायला लागली ना आता.
गोळी गुलाल किती आहेत टोटल? तुमचे किती आहेत?
मी एक एक फायनल केली होती.
हा हा
नंतर ते बाहेरून लागायची गाडी सेमीला टाकटाकीत मार खायची.
हा हा, मग किती गुलाल आहेत तुमचं?
एक केला असेल लक्षासोबत.
दोन आहेत
2 केले पसरणीचा एक
दोन दोन पसरणीतले एक
पसरणी पण एक साईज
2.
आणि
याच्यावरती 2 गुलाल आहे.
ह्याच्यावर दोन आहे. आधी
सोन्यावरती दोन
मावळ एक्सप्रेस लक्ष चांदगड.
आपले पांढरा ड्रायव्हर म्हणून गाडी आणायची, त्याच्या बोटाला लागलं. मग आम्हाला मला पाहिण्याची गाडी.
हा
मग तेव्हापासून ते आपलं म्हणलं तुला आज ही गाडी यायची, तुला सीझन वर तुला सीझन, ते आपल्या तोंडाने गेलं, त्यामुळे आता त्यालाच गाडी ती.
हा, मग हंबीररावचं 2 गुलाल आहेत
हा,
त्यांच्याकडून 2 गुलाल आहेत.
है ना? वय किती?
19 चालू आहे.
19. तर गोळी व्यसन नाही ना काय?
नाही.
ड्रायव्हरला लय मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे बरं का ह्या क्षेत्रात. जर व्यवस्थित राहिला ना जो ड्रायव्हर, तो म्हणजे कोणी कमवू शकत नाही तेवढा ड्रायव्हर कमवणार ह्या क्षेत्रात,
हा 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 हा.
त्यामुळे
प्रत्येक गटाला गाडी असती ह्या तालुक्यात आमच्या
है ना?
आता पठारवाडीत लागोपाठ म्हणजे अख्ख्या मैदानाची हिस्ट्री आहे.
हा हा,
15 गाड्या बसवल्यात गटाला त्यांनी लागोपाठ मैदानात अख्ख्या हिस्ट्री त्याची.
मैदानातले.
मग 15 गाड्या गटपास केल्या
पुकार गट पास केलं ते
गटपास केले एका मैदानात.
एका मैदानात.
एका मैदानात.
मग ते शेमीला कोणी हाणल्या मग?
त्यांनीच आणल्या, आलटून पलटून असे दिले असे ना ड्रायव्हर पुढचे.
हा, मग किती शेमीला हाणल्या गाड्या मग?
सेमीला दोन आणल्या होत्या.
2 हाणल्या, आणि त्यातल्या मग बसली एक राहिले.
हा, एक गाडी फायनलला राहिलेली आमची. हा, बादशाह आणि बौलीतला मोन्या.
मग गट पासला की मग गटाला बसाय किती रुपये घेतात?
ते 500 रुपये एका गटाचे, परत बक्षीस बिक्षीस करतात मालक ते वेगळं.
ते वेगळा. मग चांगले दिवस आहेत हा, आहे ना?
आहेत ना.
फक्त आहे ना नीतिमत्ता व्यवस्थित ठेवायची बरं का.
हा, नीतिमत्ता साहेब पाहिजे ना.
हा, बाकी काय नाही. जे गाडी बसणार का नाही ते आपलीच गाडी म्हणून हाणायची.
आपली म्हणजे आत्ता पठारवाडीला आत्ता आदतचं मैदान झालं बघा.
हा.
आपला खोंड पळतो पाहिजे म्हणून आदत.
हा.
आणि हे शिट्टी नाही का जांभूळवाडीची, तर ती शिट्टीची गाडी मी गटाला आणली होती.
हा.
आणि सेमीला आपमा बाईजा 2 नंबर तासावर, शिट्टी 1 नंबर तासावर लागला होता.
हा.
आणि बाईजीची गाडी आमच्या ह्याने आणली होती, पांढरा ड्रायव्हर बुगावचा. मग सेमीला मला पोरं म्हणत होती की तू बाईजीची गाडी आण, तर मी म्हणलं मी नाही, मी ज्या ज्या आणली गाठाला त्या गाडी सेमीला आण. ती गाडी कडनी सेमी काढला होता, माझी गाडी शेजारी असून त्या गाडी
स्वतःची गाडी असून स्वतःची गाडी त्या सीमेत असून त्यांनी स्वतःची गाडी नाही आणली, दुसऱ्याची गाडी शब्द येला, शब्दासाठी दुसऱ्याची गाडी आणली.
मग लागली कोणाची?
माहीच लागली ती कडाची शिट्टीची.
लागली हा?
हा,
माझ्या गाडी होती, गाडी लागली.
भविष्य मोठं आहे बरं का गोळीचं. खरंच मी आता आता सांगतो का नाही, गोळीचं भविष्य मोठं आहे. मोठ्या गाड्यावर दिसणार कधी नाही कधी. अहो, तुम्ही लहानपणापासून पाहिलात ना हो?
लहानपणापासून नाही राहिलं.
आहे का नाही?
आपल्या घरी पण बैल होती पहिली, मोठ्या मापाची पण बैल होती बगाडासाठी.
हा.
जॅकेट माझ्याकडेच असतो.
तेव्हापासून कॉन्टॅक्ट झाला का यांचा?
हो, जॅकेट घेतला तसं माझ्याकडेच आहे.
असं मग मुळशी न तुमचं कसं एवढं अंतर असं ना?
मित्र आपलं कॉन्टॅक्ट. बैलगाडी क्षेत्र कुठं पण पोहोचू शकतं.
कुठेही पोहोचू शकता.
बाहेरच्या देशात पोचले मग आपल्या देशातल्या देशात काय झालं पोचायला.
आता जॅकेट तुमच्याकडे आहे.
हो, काल होता पळायला, मार खाल्ला थोड्यात, 33 गटात पडलं.
काल होतं की पाहायला है ना? हंबीरराव कसं आहे?
आमचा दावणीचा हिरो आहे.
हिरो आहे.
हो, हंबीरराव आमच्या दावणीचा हिरोच आहे.
पायऱ्याला काय अडचण नाही ना?
नाही, पायऱ्याला कधीच अडचण होत नाही, ह्याच्यासाठी तर कधीच नाही होत. हंबीररावसाठी तर पायऱ्याला कधीच मागून येतात बैल. आदतला सगळे वायदी देतात आम्हाला, खोंड मागतात पळायला. कधीच असं वायदी मागितली नाही कोणी.
कोणीच नाही.
नाही,
आतापर्यंत बिनवायतीचं पळवले.
बिना वायदीचाच पळलोय आपण.
चांगली चांगली बैल पळायला.
कोणा आपला बैल पळतो पण आपण नाही कधी कोणाकडनं वायदी घेत किंवा आपण असं
आदतला अडचण येते ना,
हा हा.
आदतला आता कसं आत्ता चाललंय बैलगाडी क्षेत्रात पैसे कमवायचे लय चालले आदतवर.
वायदी मागत्यात.
आदत म्हणजे पैसे कमवायचा खेळ झाला.
हा.
आदतला बैल द्यायचा म्हणजे दे 5 दे 10, आपण नाही तसले करत. आपल्या वासराला बी नाही कधी आणि बैलाला बी कधी नाही वायदी घेतली कोणाची बी. असंच बैल दिलाय.
मोठ्या बैलवाल्यांचा एक धंदाच झालाय मी,
आहे ना?
पण ते द्यायचे का नाही ते आपल्याला कळलं पाहिजे ना.
हा. पण हा गोळी आता ड्रायव्हर आहे तो. मी काय म्हणतो, आता समजा आपल्या गटात वायदीची गाडी लागली कळतं लगेच की हे बैल वायदीनं आलेला आहे.
हा हा,
आपली साधी आहे ते आपली अशीच आहे. आता आज तुमची अशीच आहे बिना वायदीची आहे, पण वायदीची गाडी मारू शकता ना तुम्ही?
मारू शकतो की.
आहे ना?
बैलाच धमक पाहिजे. वायदी काय वायदी कोण पण घेईन.
हा.
आता आदतचा विषय काय होता, तुमचा बैल पडतो, आमचं वासरू पडतं, त्यामुळं तुमचा वासरापेक्षा टॉपला पडतोय ना, तुम्ही म्हणणार एवढे द्या तेवढे द्या.
हा. हा.
अडचणीचा विषय आहे.
कधी नाही म्हणणार नाही पण कुठलीही गाडी द्या.
नाही ना? हे शंग पाटील यांच्या सोन्याची पायदास आहे आणि हे तिकोंडी राजाच्या धुळखेडला बैल आहे एक तिकोंडी राजाचा, त्याची ही पैदास आहे.
हा हा
आणि मोठ्या सोन्याच्या भणीचा पोरगा आहे.
हा,
दोन्ही लाईन एक झालेत.
एक झाली.
आपण खास म्हणजे आपला मेन दृष्टिकोन हा वळू आहे, वळू म्हणूनच घेतलाय.
वळू. हा हा
आपल्या भागात चांगल्या लाईनच्या पैदाशी झाल्या पाहिजेत. मग ती एक असेल म्हणजे समजा काम्या लाईनचा तो आहे आणि हे तिकोंडी राजा प्लस मोठा सोन्या अशा टाईपमध्ये आता दोन वळू तयार करायचं आहेत आपलं.
हा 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 हा.
फक्त आता त्याला टाइम आहे वळूला, मग आता पळतंय का बघायचंय.
पळून घ्या. नाही पळतय की.
तर पहिला फेरा गोळी ड्रायव्हरने काढला.
गोळी. हम्म.
कसं पाहिलं वासरू हे?
चांगला पळा.
पळला काय करेल भविष्यात?
करणार ना.
करणारा? बघून कसं वाटतंय?
अंगा बिंगात हे मजबूत आहे.
मजबूत आहे.
लांबी बिंबीला, उंचीला. उद्या जरी तुम्ही भविष्यात म्हणले समजा विकायचा तर चांगल्या रकमेला जाऊ शकतो.
हा, ते तर काय डोक्यात नाही आपल्या. तर वळू म्हणून आपलं आमच्या भागात चांगल्या पैदाशी करायचं हे डोक्यात आहे.
तेवढ्या मापाच होणार ना.
होईल ना?
हा.
हे सगळे मुळशीचे आहे ना सगळे?
मुळशीचे हो.